परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. shivsena फोडली, ncp फोडली, निवडणूक आयोगाकडून shivsena शिंदेंचीच आणि राष्ट्रवादी अजित पवारांची असे निवडणूक आयोगाने विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिले, तरी भाजपाला आपल्या हाती फक्त फांदी लागली, मूळ कुठे दुसरीकडेच आहे याची जाणीव होऊ आपल्याला चारशे पार फुगीरणारा महाराष्ट्रातील राजकारणातून पूर्ण होणार नाही असे वाटत असल्याने ज्यांच्यावर आरोप किंवा दुर्लक्ष करत असलेल्या भाजपला आज अचानक rajthackeray यांची आठवण झाली नसेल ना? आपल्याला काय वाटते? का भाजपची भूक एवढे करूनही भागत नाही? का devendrafadnavis यांच्या फोडाफोडीच्या राजकारणात आपल्याला नुकसान होऊ शकते याची जाणीव झाल्याने भाजपला rajthackeray यांची गरज पडली असावी? मित्रांनो, आपल्याला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. कारण दोन हजार सहा रोजी स्थापन झालेल्या मनसेची आठवण भाजपला आत्ताच होणं म्हणजेच भाजपाला आज स्वतःच्या चारशे पारची खात्री नाही असा अर्थ होतो. आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका आणि हो, चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.